हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 11वा. अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. 16वा श्लोक वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्लोक क्रमांक 16 यामध्ये अर्जुन भगवान श्रीकृष्णांना म्हणतो आहे, अनेक बाहू उदर वक्त्र नेत्रम पश्यामि त्वां सर्वतः अनंतरूपम न अंतं न मध्यं न पुनः तव आदिं पश्यामि विश्वेश्वर विश्वरूप. भाषांतर: हे विश्वेश्वर, हे विश्वरूप, तुमच्या देहामध्ये मी अमर्यादित आणि सर्वत्र पसरलेल्या असंख्य भुजा, उदरे, मुख आणि नेत्रांना पाहतो आहे. तुमच्यामध्ये मला आदी, मध्य आणि अंत काहीच दिसत नाही. तर तिसऱ्या ओळीत आपण वाचलं बघा, काय लिहिलं आहे, न अंत न मध्यम न पुनस्तव वादिम. तर असे हे जे भगवंत आहेत त्यांचं वर्णन काय आहे, भगवंतांचं आदी, मध्य आणि अंत काहीच अर्जुनाला दिसत नाहीये. याविषयी वैष्णवाचार्य समजवतात की श्रीमद भागवतम 6.16.36 मध्ये, 6.16.36 मध्ये भगवंतांचं वर्णन त्रय विधूर असं आलेलं आहे. तर विधूर हा सामान्यपणे शब्द वापरला जातो. <clears throat> तर विधूर म्हणजे काय, ज्याची पत्नी मृत पावली आहे, त्याच्यापासून दूर गेलेली आहे. तर भगवंतांना त्रय विधूर म्हटलं जातं, म्हणजेच भगवंतांमध्ये आदी, मध्य आणि अंत काहीच दिसत नाही. त्रय म्हणजे तीन, तर या तीन गोष्टींपासून भगवंत दूर आहेत असं म्हटलं जातं. तर भगवंत आहेत ते या भौतिक जगतातील प्रत्येक वस्तूचे आदी आहेत, मध्य आहेत आणि अंत आहेत. तर कशा रीतीने भगवंत सगळ्यांचे आदी आहेत म्हणजे प्रथम आहेत, तर भगवंतांपासूनच सर्व काही उत्पन्न होतं हे आपण जाणतो. म्हणजे सुरुवातीला आधी कोण आहेत? भगवंत आहेत. भगवंत सगळ्या गोष्टीचे मध्य आहेत, म्हणजेच सर्व गोष्टींचं पालन पोषण भगवंतांद्वारेच केलं जातं. आणि अंत भगवंत आहेत म्हणजेच काय आहे? सगळ्या वस्तू नष्ट झाल्यावर शेवटी भगवंतांमध्येच प्रवेश करतात. सगळी ब्रह्मांड आहेत ती शेवटी महाविष्णूंच्या शरीरातच प्रवेश करतात. म्हणजेच सगळ्या वस्तूंच्या अंतानंतरही काय भगवंत उपस्थित आहेतच, म्हणजे भगवंत शाश्वत आहेत. म्हणजेच भगवंतांमध्ये आदी मध्य अंत असं काहीच नाही. या तिन्ही गोष्टींपासून भगवंत दूर आहेत. <clears throat> तर यासाठी वैष्णव आचार्य समजवतात की एखादी गोष्ट आपण जेव्हा मोजतो, आता समजा मी या एका हॉलमध्ये बसले आहे आणि या हॉलची मला लांबी रुंदी मोजायची आहे, तर मी काय करते, एका ठिकाणापासून टेप घेऊन मोजायला सुरुवात करते. तर मग मला समजतं की या हॉलची लांबी इतकी इतकी आहे आणि मग मला त्या हॉलचा मध्यसुद्धा सहजपणे समजू शकतो. पण भगवंतांना आदी नाही आहे, भगवंत तर अनादी आहेत, भगवंत शाश्वत आहेत, त्यामुळे त्यांना अंत पण नाही आणि त्यामुळे त्यांचा मध्य पण आपण शोधू शकत नाही. तर <clears throat> Arjun आहे तो भगवंतांना या श्लोकामध्ये म्हणतो आहे. आपण शब्दशः अर्थ बघूया. अनेक बाहू उदर वक्त्र नेत्रम. तर भगवंतांचे जे अनेक सारे मुख असलेलं वगैरे जे विश्वरूप बघतो आहे, त्यात अर्जुनाला काय काय दिसत आहे? अनेक सारे बाहू, हात दिसत आहेत, उदर म्हणजे पोट, अनेक सारे उदर दिसत आहेत, वक्त्र म्हणजे अनेक सारे मुख दिसत आहेत आणि नेत्रम डोळे सुद्धा दिसत आहेत. पश्यामी, अर्जुन म्हणतो आहे मी पाहतो आहे, त्वाम तुम्हाला बघतो आहे, सर्वतः अनंत रूपम, तर अशा रीतीने अनंत असं पसरलेलं तुमचं रूप मी पाहतो आहे. आणि तिसऱ्या ओळीत अर्जुन म्हणतो आहे तुमच्यामध्ये मला आदी मध्य आणि अंत काहीच दिसत नाही. आणि पश्यामी, मी बघतो आहे, हे विश्वेश्वर, हे विश्वाचे नियंत्रण करता ईश्वर, विश्वरूप तुमचं हे मी पाहतो आहे. तर गीताभूषण टीका आहे, त्यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण या 16व्या श्लोकावर लिहितात की अर्जुन आता देवता आणि अन्य वस्तूंचे वर्णन करेल ज्यांना त्याने विश्वरूपाच्या शरीरात पाहिले आहे. अर्जुन इथे म्हणतो आहे हे विश्वरूप, अर्थात प्रथम पुरुष अवतार महाविष्णू. म्हणजे अर्जुनाला भगवान श्रीकृष्णांनी महाविष्णू रूप दाखवले आहे. कारण उदकशायी विष्णूंचं दर्शन अर्जुनाला होतं आहे आणि म्हणून अर्जुन इथे भगवंतांना हे विश्वरूप असं म्हणतो आहे. तर गीताभूषण टीका आहे, एवढी छोटीच होती, तर तात्पर्य आहे ते वाचूया. <clears throat> Shrikrishna हे अनंत आणि पुरुषोत्तम भगवान आहेत, यास्तव त्यांच्या ठाई सर्वच दिसत होते. तर असे हे भगवंत आहेत, ते अनंत आहेत, असीम आहेत, त्यांच्या रूपाला काही सीमाच नाही. अर्जुन एकाच ठिकाणी बसून भगवान श्रीकृष्णांनी दाखवलेलं हे जे विश्वरूप आहे त्यामध्ये सर्व काही पाहू शकत होता. तर काय काय अर्जुनाने पाहिलं, तर हे विश्वरूप दाखवणारं चित्र पण आज आपण पाहूया. तुम्ही भगवद्गीतेमध्ये सुरुवातीला काही चित्र दिली आहेत, त्यातलं शेवटून सहावं चित्र आहे माझ्याकडे, ते मी बघते आहे, तुम्ही पण काढा, <clears throat> समोर पण दिसतं आहे ते. तर त्यामध्ये आपण बघतो आहे की अर्जुन रथात बसला आहे, भगवंतही आहेत त्याच्यासमोर आणि भगवंत त्याला सर्व विश्वरूप दाखवत आहेत. प्रचंड असं विश्वरूप दिसतं आहे, अनेक सारे मुख आहेत, हात आहेत, नेत्र आहेत, भगवंतांच्या हातामध्ये विविध अस्त्रसुद्धा आहेत आणि खूप सारं वर्णन आहे, ते आपण पुढे वाचणार आहोत की अर्जुन काय काय बघतो आहे ते. <clears throat> तर आपला हा 16वा श्लोक आहे, तो वाचून पूर्ण झाला आहे.
तर आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.